नमस्कार मित्रांनो, माझं नाव आकाश आणि एक नवीन एक व्हिडिओ घेऊन आलो मी Entertainment Tadka या चॅनलवर. आणि सगळ्या प्रेक्षकांना उत्सुकता लागली असेल कसं असेल बिग बॉसचं घर, पूर्ण हाऊस सफर या व्हिडिओमध्ये घेऊन आलो मी. आणि हा असेल मुख्य दरवाजा बिग बॉसच्या घराचा. त्यानंतर असे काही डिझाईन केले आहेत, असं हा लिव्हिंग एरिया खूप खूप म्हणजे खूप छान केला आहे. कॅप्टन रूम असेल, खूप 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 भारी केलेलं आहे हे घर यावेळी. हा अंडर वॉटरसारखा आज हे सगळे बेडरूमसारखे हे केलेले आहेत. सगळ्या बेडरूममध्ये अंडर वॉटरसारखं असं दिसत आहे. सगळं मस्त एकदम डिझाईन केलेलं आहे. खूप खूपच चांगलं घर केलं आहे ह्यावेळी. हे असेल बेडरूम सगळ्यांची, सगळ्या कंटेस्टंटची बेडरूम असेल. धमाकेदार हा सीझन असणार आहे. आणि हा किचन एरिया तर खूप भारी केलेला आहे ह्यावेळी. काहीतरी स्ट्रेंज, काहीतरी नवीन केलं ह्या सीझनमध्ये. कंटेस्टंट पण नवीन आहेत, त्याबरोबर घर पण काही चांगलं व्यवस्थित केलेलं आहे. हा जेलचा एरिया होता पहिला, हा जेलचा एरिया हा त्यांनी केलेला आहे नवीन. आणि परत ही बाल्कनी असेल आणि हा बाल्कनी एरिया असा जंगल टाईप केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला जंगल टाईप फिलिंग येईल. त्यानंतर गार्डन एरिया केलेला आहे, खूपच मस्त केलेलं आहे घर यावेळी बिग बॉसचं.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असे नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.